बरं, ह्यांच्या स्वतःच्या राज्यामध्ये पण नाहीये हिंदीची सक्ती, गुजरातमध्ये. एवढं तर आपल्या महाराष्ट्राला कळलं पाहिजे. पण हिंदीची सक्ती महाराष्ट्रामध्ये होणार नाही, कोणत्याही परिस्थितीत होऊ दिली जाणार नाही. गुजरातमध्ये केंद्रामध्ये नरेंद्र मोदी आणि अमित शाह बसलेले असताना गुजरातमध्ये जर हिंदीची सक्ती नाहीये, आंध्र प्रदेशमध्ये नाहीये, तामिळनाडूमध्ये नाहीये, केरळामध्ये नाहीये, कर्नाटकामध्ये नाहीये, बऱ्याचशा ठिकाणी नाहीये, मग हे धोरण महाराष्ट्रावरती का? आणि म्हणून माझी महाराष्ट्रातल्या सर्व तमाम नागरिकांना माझी विनंती आहे की याला तुम्ही जेवढा विरोध करता येईल तेवढा केला पाहिजे. प्रत्येक शाळांनी या गोष्टींना विरोध केला पाहिजे आणि शाळा ह्या हिंदी कशा शिकवतात हेच आम्ही बघू.
हिंदीचा जो आता विषय आहे ना, जो आपल्या सरकारने सक्तीचा केलेला ना, तर त्या संदर्भात हे पत्र आहे.
हाँ. हम्म.
जो हिंदी शिकवली गेली नाही पाहिजे, म्हणजे हिंदीचा सब्जेक्ट नाही पाहिजे त्या संदर्भात.
तो हिंदी तो थर्ड से है, तीसरी.
हा, पण आहे ना, मग तोच तर विषय आहे.
हाँ, तो कैसे चलेगा बताओ?
ये बिना हिंदी के कैसा चलेगा?
और हिंदी जो मराठी जो सब्जेक्ट है वो तो कंटिन्यू है, वो 10वीं तक.
हाँ, फर्स्ट से है वो.
ते राजसाहेबांनी त्यासाठीच पाठवले ना, म्हणून ते तुम्हाला पत्र द्यायला लागलं आम्ही.
हाँ,
बाकी पुढचं काय सांगतील त्याच्यानंतर आम्ही बघू. सध्या मग तुम्हाला पत्र द्यायला सांगितलं, पत्र दिलं आम्ही तुम्हाला.
नहीं ठीक है.
एक्चुअली स्टेट गवर्नमेंट का क्या है प्लानिंग कि मराठी को थोड़ा डिमांड कम देने का, हिंदी का डिमांड इम्पोर्टेंस बढ़ाने का.
हाँ, हिंदी बराबर. इसके लिए ना फर्स्ट से
इसके लिए हिंदी फर्स्ट प्रेफरेंस हिंदी को दे रहे, वो होना नहीं चाहिए महाराष्ट्र में.
फर्स्ट से दिया हुआ है. हाँ, फर्स्ट से दिया है.
हम्म.
इसके लिए राज साहब बोले फर्स्ट लैंग्वेज मराठी आएगा.
मराठी बराबर वो होना चाहिए, उसके लिए कोई दिक्कत
हम्म.
आज तक हिंदी को अपोज किया गया नहीं, हिंदी चलता था कि नहीं चलता?
नहीं. चल,
तुम लोग जबरदस्ती करोगे तो नहीं होगा.
नहीं नहीं बराबर है.
आता दिलंय आम्हाला पत्र द्यायला सांगितलं आणि पत्र तुम्ही दिलेलं आहे.
नहीं नहीं, बहुत अच्छा.
नहीं नहीं,
पुढची जी भूमिका असेल त्या संदर्भात आम्ही
त्यांची छपाई चालू आहे ना?
नाही, ते आता फक्त त्यांनी सक्ती केली आहे ना महाराष्ट्र गव्हर्नमेंट किंवा केंद्र सरकारने.
हम्म. हम्म.
आता कसं आहे, हिंदी तर राष्ट्रभाषा नाही आहे, पण ती सक्ती सध्या चालू आहे.
हिंदीची सक्ती अशी. हम्म.
तर सध्या तरी राजसाहेबांनी सरकारला पण पत्र दिलेलं आहे आणि प्रत्येक शाळेला पत्र पाठवलेलं आहे, जसं आम्ही तुमच्या मार्फत घेऊन आलेलो आहे.
हम्म. हम्म. हम्म.
पुढची भूमिका ते ठरवतील, त्याच्यानंतर पुन्हा कदाचित आम्ही येऊ तुमच्यासोबत, जे पण काय असेल ते चर्चा करू.
आता ते हिंदी विषय आहे का?
हिंदी विषय जो सक्तीचा घेतला निघाला, तर त्या संदर्भात राजसाहेबांची भूमिका आहे की हिंदी सक्ती झाली नाही पाहिजे.
ओके ओके बोला. ओके, चालेल.
तर मग ते आता पुढची जसं सरकारला पण दिलेलं आहे, प्रत्येक शाळेला दिलेलं आहे.
आता आपण पुढे काय करायचं? आपण शाळे काय करायचं?
आता पुढची भूमिका ते सांगतील आम्हाला. तुम्हाला हे फक्त देण्यासाठी सांगितलं की हिंदी तुम्ही शिकवू नका म्हणून.
हिंदी शिकवू नका म्हणजे असं होणार?
ते राजसाहेबांनी तुम्ही वाचा ना पत्र, म्हणजे तुम्हाला माहिती पडेल.
हा, चालेल. अरे बाबा, ते शब्द सक्तीचं नाही ते.
सक्तीचा निर्णय
ओके, जे विषय आहेत चालतं ते चालणार आहे. ओके, हा ते ओके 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 ओके, बरोबर आहे.
ते पुढचं नंतर बघू आपण. राजसाहेबांची भूमिका नंतर जे आम्हाला सांगते आम्ही पुन्हा तुमच्याकडे येऊ.
ओके, आपल्याकडे येतील ते सर.
जे आम्हाला सांगितलं आम्ही तुमच्याकडे लेटर.
ओके, मी Father Dominic.
Okay sir, okay, चालेल.
Okay, director office. Okay okay, म्हणजे.
राजसाहेबांनी पत्र पाठवलेलं आहे प्रत्येक शाळेला, तेच द्यायला आलोय.
म्हणजे
जो हिंदी आता सक्ती केलेली आहे ना, त्या संदर्भात राजसाहेबांनी पत्र पाठवलेलं आहे, सरकारला पण पाठवलेलं आहे, शाळांना पण पाठवलेलं आहे.
हम्म.
पुढची भूमिका जसे ते राजसाहेब सांगतील त्याप्रमाणे आम्ही पुन्हा तुमच्याकडे चर्चा करायला येऊ.
हम्म.
जे काय असेल ते वाचून घ्या तुम्ही पूर्ण पत्र.
साईन करून द्यायचं.
नाही नाही नाही, फक्त तुमच्याकडे लेटर देण्यासाठी आलं. ठीक आहे, thank you sir.
हम्म. हम्म. हम्म.
दुसरं कोणतं घेतलं?
इंडियाचा तो दिसत पण नाही कुठं. हम्म. हम्म.
किती जण आपल्या तिकडे सिटीजनला 5 जण होते.
4.
तिकडे 4
हम्म. हम्म.
हिंदी सक्तीच्या विषयी त्या संदर्भात प्रत्येक शाळेला लेटर द्यायचं, ते तुम्हाला घ्यायला लागेल.
हम्म.
हम्म. अल्टरनेट कर सकते हैं, पर वो ले लेना चाहिए ना वो ऑल्टरनेट। चेयर मंगवाऊँ आप?
नाही, चालेल चालेल.
नको सर, चालेल. बोला.
क्या है ये, आप रिकॉर्ड कर रहे हो?
नहीं नहीं, ऐसे हमारे फॉर्मेलिटी के लिए लगता है.
नहीं, वो फोटो निकालने के लिए सब निकालते हैं
हम्म,
अच्छा अच्छा,
देने का पे. तो एक्चुअली अभी हिंदी भाषा का जो चल रहा है ना, जो स्कूल में पढ़ा रहे हैं,
जी जी
हम्म,
तो उसके लिए राज साहब ने विरोध किया है. तो उसके रिलेटेड अपने गवर्नमेंट को भी लेटर दिया है और
हम्म,
जी
सेम लेटर सभी स्कूल में देने बोला है जो
हम्म, हम्म,
जी।
हमारे मार्फत आपके पास आया है.
ओके
तो नेक्स्ट अभी उनका क्या डिसीजन रहेगा ना, उसके बारे में हम लोग फिर आपके पास आएंगे.
हम्म.
ओके।
तो उसी के लिए मीटिंग रहेगा सभी स्कूल को.
हमारे यहाँ तो दोनों लैंग्वेजेस में मराठी भी है, कंपलसरी है सबको।
हाँ, लेकिन हिंदी का थोड़ा सा इशू चल रहा है, ये प्रॉब्लम है.
हाँ, ठीक है।
समझे?